प्लुटोला प्लॅनेट्सच्या लिस्टमधून काढलं आणि प्लुटो एक ड्वार्फ प्लॅनेट आहे असं शास्त्रज्ञांनी सांगितलं, कारण प्लुटो एक प्लॅनेट बनण्यासाठी जे क्रायटेरिया आहे ते पूर्ण करत नाही. Welcome to Astronomy 101 series, ज्यात 100 रील्सच्या भागमध्ये आपण पूर्ण युनिव्हर्स एक्सप्लोअर करतोय आणि आजचा टॉपिक तोच आहे, what makes a planet a planet. कोणत्या पण सेलेस्टियल बॉडीला आपल्या सोलार सिस्टीममध्ये प्लॅनेट बनण्यासाठी फक्त 3 क्रायटेरिया पूर्ण करायचे. रूल नंबर 1, सूर्याभोवती डायरेक्ट चक्कर मारली पाहिजे. फॉर एक्झाम्पल, आपला चंद्र पृथ्वीभोवती फिरतंय, पृथ्वीभोवती फिरत फिरत सूर्याची सुद्धा चक्कर करतायच ना, पण ती डायरेक्ट करताय का? नाही, इनडायरेक्ट करताय. डायरेक्ट चक्कर कोण करताय? पृथ्वी. रूल नंबर 2, जे जरा महत्त्वाचं आहे, साईज डझंट मॅटर. साईज किती लहान आहे किती मोठी आहे ह्याने घंटा फरक पडत नाही, पण तुमचं मास आणि ग्रॅव्हिटी एवढी पाहिजे की तुमचा आकार गोल बनला पाहिजे त्यामुळं. फॉर एक्झाम्पल, आपण शनी ग्रहाचा चंद्र बघितला होता टायटन. टायटन साईजला बुध ग्रहापेक्षा मोठा आहे. आता टायटन साईजला जरी मोठा असला तरी फर्स्ट क्रायटेरिया पूर्ण करत नाही, त्यानं डायरेक्ट चक्कर मारत नाही, त्यानं सॅटर्नची चक्कर मारत आहे. असंच एक उदाहरण सिरीज. सिरीज साईजला बरंच मोठा आहे, पण त्याची ग्रॅव्हिटी तेवढी नाही की त्याला एक गोल आकार देईल. आणि तिसरा रूल, ज्याच्यामुळे प्लुटो प्लॅनेटच्या लिस्टमधून बाहेर पडला. रूल असा आहे की तुम्ही ज्या ऑर्बिटमध्ये सूर्याभोवती फिरताय तेवढं ऑर्बिट तुम्ही क्लिअर केलं पाहिजे. तुमच्या ग्रॅव्हिटीमुळे तुमच्या ऑर्बिटमध्ये दुसऱ्या काही लहान मोठ्या गोष्टी नको आहेत. प्लुटोची ग्रॅव्हिटी काही एवढी स्ट्रॉंग नाही, त्यामुळे क्युपर बेल्टमधल्या कितीतरी ॲस्टेरॉइडसोबत प्लुटो त्याचं ऑर्बिट शेअर करत आहे. असे हे एकदम सिम्पल 3 रूल, ज्यातला एकही पूर्ण होत नसेल तर मग त्याला प्लॅनेट म्हणता येत नाही.